माझा मित्र ज्याला जावाचा जे पण येत नव्हता रिअली, पण आज तो Java Developer आहे, चांगल्या पॅकेजने मुंबईमध्ये आहे. ओके, चांगल्या नामांकित कंपनीमध्ये त्याला जॉब लागला आहे. हे पॉसिबल झालं कसं, त्याची स्टोरी या व्हिडिओमध्ये. त्याला पॉसिबल होऊ शकतं राव, मग तुम्हाला का नाही होऊ शकत? तुम्ही सुद्धा तुमचा ड्रीम जॉब घेऊ शकता आय टीमध्ये. त्याच्यासाठी जे तुमचं चालू आहे ना डेडिकेशन, कन्सिस्टन्सी आणि महत्त्वाचं पेशन्स, असंच चालू राहू द्या मित्रांनो. ओके, एका दिवसात यश मिळत नसतं, पण एक दिवस नक्की मिळत असतं, बरोबर की नाही? तुम्ही त्याची स्टोरी तुम्हाला का सांगतो, it is very inspiring, प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे, एक नवीन ऊर्जा देणारी ही स्टोरी आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना विनंती, सगळ्यांना जय शिवराय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल त्यांना असं काय केलं की लाईक त्याला जॉब लागला आणि तुम्हाला काय करायचं तुम्ही करताय काय. मी मान्य करतो आजची परिस्थिती थोडीशी I T जॉबमध्ये डाऊन झाले, जॉब्स मिळणं मुश्किल आहे, पण मित्रांनो तरीसुद्धा जॉब्स मिळत आहेत. ओके, डाऊन तर खूप झालेली आहे. इवन जे चांगला अभ्यास करून चांगलं लाईक प्रोजेक्ट्स बनवलेत, रिझ्यूम चांगला आहे, तरीसुद्धा जॉब मिळत नाहीत. मी ॲग्री करतो. परंतु ह्या सिच्युएशनमध्ये सुद्धा जे खरंच डेडिकेट डेडिकेट होऊन अभ्यास करत आहेत, कन्सिस्टन्सली त्यांचं चालू आहे, लाईक अपग्रेड अपग्रेड करताय स्वतःला, त्यांना जॉब मिळतोय. ओके, हे नाकारणं आपण नाकारू शकत नाही, कारण मी स्वतः बघतोय, मला स्वतः स्टुडंट्स कॉल करताय, sir I got the job, I got the job. Okay, so तुम्ही चालू राहू द्या. ओके, ऐका, तर विषय काय माहीत आहे का, माझा जो मित्र आहे त्याचं नाव पण सांगतो तुम्हाला, सौरभ. तुम्ही माहीत बी ऐकलं बी असेल आपल्या दुसऱ्या चॅनलवरती. त्याला जॉब भेटण्यामागचं रिझन, ज्यावेळेस तो आणि मी पुण्यामध्ये आलो, ओके, त्यावेळेस दोघं पण ब्लँक होतो. इवन तो तर पूर्ण ब्लँक होता, राईट. पूर्ण एक्झाममध्ये तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं सुद्धा होतं की जे युनिव्हर्सिटीचे एक्झाम असतात ना, भाई पट्ट्यानं मस्तपैकी कॉप्या बिप्या एकदम विषय हार्ड, ओके, जे लाईक मोस्टली करतात स्टुडंट्स. कारण युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटीचा जो सिलेबस असतो ना, लाईक तो त्याचं म्हणणं आहे बरं का की डोक्यात ठेवून उपयोगच नाही ना, <laughs> डोक्यात ठेवून त्याचा पुढं उपयोगच नाही, त्याचं म्हणणं आहे. आणि मला पण थोडंसं त्याच्यासोबत जावं वाटतं, ओके, कारण पुढं कंपन्यामध्ये किंवा ज्यावेळेस आपण पुढं करिअरमध्ये बघतो, आपल्याकडे आपल्याला त्या गोष्टी यूजमध्ये येतच नाहीत. ओके, त्यातल्या काही गोष्टी यूजमध्ये येत असतील, मी नाकारत नाही, पण नाईंटी पर्सेंट गोष्टी यूजमध्ये येतच नाही आहेत. ओके, जर तुम्ही I T फील्डमध्ये येत असाल तर ते Knowledge घेऊन. पण त्याचं म्हणणं होतं की कॉपी करून पास व्हायचा, अभ्यास वगैरे त्याचा करायचाच नाही, आणि मग तो करत पण नव्हता.
मग थर्ड इयर झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही ब्लँक होऊन पुण्यात आलो, ओके, पुण्यामध्ये क्लासेस केले, कोर्स केला, ओके. पण मित्रांनो, त्यावेळेसची परिस्थिती थोडी वेगळी होती. ही गोष्ट आहे दोन हजार बावीसची. ओके, थोडीशी वेग गोष्ट वेगळी होती, थोडंसं लाईक मार्केट स्थिर होतं. आता खूपच बिकट परिस्थिती झाली मार्केटची, कारण वेगवेगळे ए I tools मार्केटमध्ये आले, like chat G P T, DeepSeek आला, जेमिनी ए आय आला, राईट, को पायलट आला. त्याच्यामुळे थोडीशी परिस्थिती डाऊन झाली. ओके, त्यावेळेस होतं थोडंसं लाईक जॉब्स वगैरे भेटत होते. मग विषय आम्ही आलो, आम्ही स्टार्ट केला अभ्यास. पण मी त्याचं तुम्हाला सांगेल की भाई, त्याला खरंच काही येत नव्हतं, खरंच काही येत नव्हतं त्याला, काही म्हणजे काहीच येत नव्हतं. इवन कोर्स चालू झाल्यानंतर सुद्धा तो रिलॅक्स होता, रिलॅक्स यार बघता येईल, पण सिरियस होता बरं का. त्याला भान होतं आपल्या घरच्यांचं, त्याला भान होतं लाईक आपल्या वडील कष्ट करतायत बाई, काही ना काही काही ना काहीतरी आपल्याला त्यांना दाखवून द्यायचंय, हे त्याला भान होतं मित्रांनो. हे हे नाकारता येत नाही, मी स्वतः बघितलंय त्याला. म्हणून तो लाईक अभ्यास करायचा. ओके, कधी दुपारी बाकीचे पोरं झोपले, भाई चालू, ओके, अभ्यासाला चालू. आणि त्याचा अभ्यास असायचा ना, कसा असायचा सांगतो मी तुम्हाला. एखादी कॉन्सेप्ट तुम्ही स let suppose समजली तुम्हाला, कन्स्ट्रक्टर समजला किंवा इनहेरिटन्स समजला, भाई तो त्या कॉन्सेप्टच्या डीपमध्ये जायचा, डीपमध्ये. लाईक कॉन कन्स्ट्रक्टर ठीक आहे, का बनवतो? ऑब्जेक्ट इनिशियलाइज करण्यासाठी. विदाऊट कन्स्ट्रक्टर नाही का ऑब्जेक्ट इनिशियलाइज होत होतो? मग कन्स्ट्रक्टरच का बनवायचा, राईट? कन्स्ट्रक्टरला पब्लिक बनवू का प्रायव्हेट बनवल्यावर काय होईल? फायनल बनवल्यावर काय होईल? अरे म्हणजे जे क्वेश्चन नॉर्मल स्टुडंटला पडत नाहीत ते त्याला पडायचे. हा त्याचा आपण म्हणूया क्रिएटिव्ह माइंडसेट, इनोव्हेटिव्ह माइंडसेट त्याचा आपण म्हणूया की भाई डीपमध्ये जायची त्याची सवय. ओके, इव्हन मी सुद्धा जात नव्हतो खरं बोलायला गेलं, पण तो डीपमध्ये जायचा, मला क्वेश्चन करायचा असं का? मी ब्लँक पडायचो रे, हे तर मास्तर शिकवलंच नाही, how I can give the answer? परत मला हळूहळू त्या गोष्टी रिअलाईज झाल्या की आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतात. मग परत मी पण त्याच्यासोबत त्या गोष्टी केल्या. हा तो भाग निराळा, पण तो जो करायचा ना, सच बाई गुड थिंग. ओके, खूप म्हणजे वेगळं होतं, मला मी स्वतः बघितलं, त्याच्यामध्ये वेगळेपणा दिसत होता. प्रत्येक कॉन्सेप्टला डीपमध्ये पडण्याची त्याची सवय, त्या सवयीमुळे मित्रांनो आज तो जॉबला आहे. ओके, एक गोष्ट सांगू, कम्युनिकेशन कम्युनिकेशन खूप जण म्हणतात खूप लागतं कम्युनिकेशन चांगलं. मित्रांनो, त्याला इंग्लिश काहीच जमत नव्हतं. <clears throat> अरे इंग्लिशमध्ये स्वतःचं इंट्रोडक्शन जरी त्याला द्यायला लावलं ना तरी तो अटकत होता, तरी पण त्याला जॉब लागलाय on the basis of knowledge. आपण म्हणतो ना, Knowledge beats everything. भाई त्याचं रिअल एक्झाम्पल आहे बरं का आता. ओके, क्वचित अशा केसेस होतात.
पण कम्युनिकेशन लागतं. ओके, कम्युनिकेशनला दूर सोडू नका. Communication is important. त्याने परत ते इम्प्रूव्ह केलेलं आहे, हे पण महत्त्वाचं आहे. ओके, म्हणजे त्याला कम्युनिकेशन किती किती होतं माहिती आहे? जेवढ्या इंटरव्ह्यूमध्ये पाहिजे. Let suppose question विचारला, okay, can you can you tell me the difference between Spring and Spring Boot? भाई आन्सर द्यायचा तो. ओके, लाईक सांगायचा, okay, Spring is a Java open source framework and Spring Boot is one approach to develop Spring based application with less configuration. तो आन्सर सांगायचा, ताटकट सांगायचा, थोडंसं ॲसेंट त्याचा वेगळा होता. इव्हन प्रत्येकाचा वेगळाच असतो. आपण राहू छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातले मावळे, राईट? मराठी आपली मातृभाषा, पण थोडंसं इंग्लिश बोलताना होतंच इकडं तिकडं. ओके, याचा पाय त्याला, त्याचा पाय त्याला होतं, त्याचं पण व्हायचं. मित्रांनो, त्याचे जास्त व्हायचं, त्याला इंग्लिश बोलताच येत नव्हतं लिटरली. मी तर व्हिडिओज बनवून लाईक माझं इम्प्रूव्ह केलं, पण त्याला खरंच काही इंग्लिश येत नव्हतं. पण यार तो जॉबला आहे. आणि हे लाईक सगळ्यांना मला सांगायला आवडेल की भाई तुम्ही जर तुमचा तुम्हाला वाटत असेल मला जॉब लागणारच नाही, एवढं शिकलोय मी, तर होप सोडू नका. डेफिनेटली भाई job is there. Okay, job आहे, जॉब मिळेल तुम्हाला. थोडेसे पेशन्स ठेवा. ओके, पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहे. इव्हन I T कंपनीमध्ये गेल्यानंतर सुद्धा भाई पेशन्सली तुम्हाला शिकाव्या लागतील गोष्टी. बघा वासुदेव पण आला, तुम्हाला आवाज माहीत बी मागून येत असेल. पेशन्सली तुम्हाला गोष्टी शिकाव्या लागणार आहेत कंपनीमध्ये गेल्यानंतर, अपग्रेड व्हावंच लागणार आहे. बघा तुम्ही जावा शिकताय, प्रोजेक्ट पायथनवर वाला, काय करणार तुम्ही? ऑप्शन काय तुमच्याकडे? एकतर पायथनमध्ये नवीन टेक्नॉलॉजी पायथन शिका, नाहीतर दुसरी कंपनी स्विच करा, राईट? त्यामुळं अपग्रेड होणं खूप महत्त्वाचं आहे. तो अपग्रेड होत राहिला हळूहळू हळू, त्यानं कम्युनिकेशन स्ट्रॉंग केलं. टेक्निकली तर भाई तोडच नव्हती त्याला, इवन मला हरवायचा सिम्पल. टेक्निकली त्याला तोड नव्हती. मी आज सुद्धा सांगतो की भाई टेक्निकली माझ्यापेक्षा तो स्ट्रॉंग आहे. पूर्ण यूट्यूबवरती सांगतोय, जे खरं आहे ते खरं आहे. आपलं चॅनल काय सांगतं, जे खरं आहे तेच. स्ट्रॉंग आहे तो माझ्यापेक्षा टेक्निकली, खूप स्ट्रॉंग. ओके, त्याच्यामुळे जर तुम्ही होप सोडले असेल मला जॉब नाही भेटणार, मला इंग्लिशच येत नाही, किंवा खरंच तर मला काहीच येत नाही, आणि त्याला सुद्धा काहीच येत नव्हतं, पण स्टील आहे तो जॉबला आहे. ओके, आणि तुम्ही सुद्धा जॉब घेऊ शकता. तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा, मागचा बॅकग्राऊंड जास्त येत असेल, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्याची इन्स्पायरिंग स्टोरी कशी वाटली. तुम्हाला जर वाटत असेल त्याला आपण या चॅनलवरती घेऊन यावं, त्याच्यासोबत पॉडकास्ट करावी, त्याला खूप सारे क्वेश्चन्स विचारावे आणि त्याच्याकडून प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर्स घ्यावं. तर मित्रांनो फक्त एक कमेंट करा, सौरभला आणा, सौरभला आणा. ओके, जय शिवराय सगळ्यांना. ओके, कमेंट सेक्शनचं तुमचा मी वेट करतोय. डेफिनेटली तो या कमेंट सेक्शन तुमचं प्रेम बघून भाई लवकर पळत येईल. ओके, आणि ते आदी आणि जावा चॅनलवरती तिथं सुद्धा येणार आहे. ठीक आहे, don't worry about it. त्याला मी बोललोय, थोडंसं लाईक शेड्यूलमध्ये बिझी आहे तो, त्याला बाहेर पडता येत नाही, पण नक्की तो आपल्या चॅनलवर येणार आहे. ठीक आहे, तुम्ही फक्त कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण इन्स्पायरिंग स्टोरी अशी माहीत बी तुम्ही आधी ऐकली असेल. जय शिवराय.